जे एक दोन दिवसापूर्वी बदलापूरमध्ये जी घटना घडली किंवा या चिमुकलीवरती जो अत्याचार झालेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. आणि या ठिकाणी मी माननीय मुख्यमंत्री, उप दोन्ही उपमुख्यमंत्री या सर्वच शासनकर्त्यांकडं किंवा जे काही या समाजामध्ये राजकीय सामाजिक जीवन जगतात किंवा न्यायपालिकेकडं एक मागणी माझी एक लोकप्रतिनिधी किंवा सामाजिक कार्यकर्ता म्हणून असेल की सातत्यानं अशा घटना ज्या घडतायत या घटनाला कायमचा जर लगाम लावायचा असेल तर तातडीनं घटना घडल्या घडल्या भर चौकामध्ये फाशी देण्याचं या ठिकाणी न्याय असावा अशा पद्धतीचं धोरण या ठिकाणी सर्वच राज्यकर्त्यांनी समाजामध्ये विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींनी न्यायपालिकेने हा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असे जी कृत्य करणारी व्यक्ती आहेत ती सातत्यानं ही बोकाळले जातील. तरी या निमित्तानं एवढीच माझी सर्वांनाच विनंती आहे, मग केंद्रीय भाग असेल किंवा प्रत्येक राज्यातला विषय असेल किंवा न्यायपालिका असेल, ज्यावेळेस घटना घडती त्यावेळेस तातडीनं एक त्याच दिवशी भर चौकामध्ये फाशी देण्याची शिक्षेची तरतूद असावी आणि या नराधमाला कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडू नये. फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या तातडीनं याची सुनावणी होऊन लवकरात लवकर याला शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मी मागणी या ठिकाणी करतोय. आणि भविष्यकाळामध्ये असं कुठलंही कृत्य होणार नाही याकरता समाजामधील सर्व बांधवांनी सुद्धा आपण या ठिकाणी प्रत्येक माता भगिनींचा किंवा लहान चिमुकल्यांचा या ठिकाणी प्रत्येकाने लक्ष ठेवून त्या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे.